ही जवळ आली आणि साहजिकच सगळे राजकीय पक्ष आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये या कामासाठी लागले. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं शिवसेना आम्ही एकत्रित निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. काही डावे पक्ष आहेत, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, अशांची सुद्धा सुसंवाद आम्ही साधतो. आम्हा लोकांची इच्छा ही आहे की हे एक एकत्रित पर्याय ज्याचा प्रयत्न आमचा जो आहे त्याच्यामध्ये prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षांनी सुद्धा सहभागी व्हावं आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्याच्यासाठी आजच बैठक होती. त्या बैठकीमध्ये काय झालं याची माहिती मला नाही, त्याचं कारण मी इथं आहे. prakash ambedkar यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय, त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जाहीर सभा आहे आणि त्यामुळे ते आज आम्हा लोकांच्यावर चर्चा करायला वेळ काढू शकतात. त्यांची जी अडचण आहे ती जीर्ण नव्हती, त्यामुळे कदाचित त्यांचे बद्दलची चर्चा उद्या होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून त्या रस्त्याने आम्ही जायचा निर्णय घेतलेला आहे. आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्या एकमेकाचा करावी आणि लोकांना पर्याय हवा आहे. तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद करतो आहे. प्रत्येक मतदारसंघातले कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्त्वाचे, लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांचे असेसमेंट ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं फीडबॅक आज आम्हाला आमच्या सहकाऱ्यांच्याकडून मिळतं. आणि ही जनतेची जर इच्छा असली तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची पूर्तता करायची आणि ती जबाबदारीची पूर्तता करायची असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित बसण्याचा निर्णय जो घेतोय तो योग्य आहे आणि त्याच्यात यश मिळेल असा निर्णय माझा.